नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण आहे ना ही साडी जी KCPC बांधणीच्या बंदेजच्या ह्याच्यावरून घेतलेली आहे ती आपण वॉश केलेली आहे मशीनला. बघा इकडे इथे परकरचा कलर गेला आहे आणि तर इथे वॉश केली आपण आणि आता ड्रायरला लावणार आहे. तर तुम्हाला सांगते की जे कपडे आपण वॉश करू शकू, ज्या साड्या वॉश करू शकू अशा घ्यायला जास्त बरं आहे, कारण नाही ना त्या घरी धुतल्या जातात आणि घरी धुणाऱ्या साड्या सहसा घेत चला. तर त्यांच्याकडच्या साड्या आहेत ना त्यांचा कलर अजिबात जात नाही. मी काही याचं प्रमोशन करत नाही आहे, पण ही साडी तुम्हाला आता मी दाखवते ड्राय केल्यानंतर कशी दिसेल ते. तर मी मस्तपैकी आता हिला ड्राय करणार आहे आणि पूर्णच ड्राय करून टाकू. आणि इकडे या कपड्यांचा गेलाय कलर, तर मस्तपैकी फिरतं इथे. तर छान आपली साडी वाळती आहे. आणि तुम्हाला सांगू का, ज्या साड्या तुम्ही मशीनला धुवू शकाल, ज्या रोज वापरायच्या साड्या असतील पण दिसतील खूप अट्रॅक्टिव्ह, अशा साड्या नेमक्या घेत चला. थोड्या दोन पैसे महाग असल्या तरी घ्या. हे परकर कॉटनचे आणले होते पण ते इतके बेस्ट आहेत, वर्षानुवर्ष फाटत नाहीत. तर त्याचा व्हिडिओ मी एक बनवेल आणि तुम्हाला दाखवेल की ते कुठून घेतलेत पुण्यातून. खूप छान परकर मिळतात, थोडासा कलर जातो नवीन आहे म्हणून, तर काही काळजी करण्याचं गरज नाही. आणि एका ताईंनी मला विचारलेलं कपड्यांना सगळं खराब लागतं पांढरं पांढरं, तर हे उघडायचं, तर हे एक लक्षात ठेवा. तर मी स्वच्छ केलं आहे ते त्या दिवशी, तर हे उघडायचं आणि स्वच्छ करायचं जेणेकरून तुमच्या कपड्यांना पांढरं लागणार नाही. आणि इथे आपली साडी आता हे बघा सुकून तयार आहे, मस्तपैकी छान अशी ड्राय झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते कशी ड्राय झाली आहे ती, आणि अजिबात कलर गेला नाही किंवा त्याची चमकी पण गेलेली नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं साडीचं ते की जर तुमच्या साडीचा कलर गेला नाही, चमकी गेली नाही, तर ती साडी घेण्याच्या लायकीची आहे असं समजायचं. बॉर्डर खराब दिसली नाही, हे बघा बॉर्डरची पण चमकी अजिबात गेली नाही आणि याची पण अजिबात गेली नाही. हे बघा, जर ही मशीनला वॉश करू शकतो तर समजायचं ही साडी खूप छान आहे. तर 550 रुपयात काहीच नाही, 500 की 550 माझ्या लक्षात नाही आहे, पण एवढीच प्राईज आहे ह्याची. तर तुम्ही पण अशा प्रकारची साडी घेऊ शकता, ही वर्थ आहे टोटली, काहीच टेन्शन नाही आणि खूप सुंदर दिसते. तुम्ही व्हिडिओत बघितलीच आहे. ज्या बायकांना नेहमी साडी नेसावी लागते आणि हलक्या फुलक्या साड्यांची गरज आहे तर त्यांनी नक्कीच ह्या साड्या घ्याव्या. हळदी कुंकाला, सव्वासनी जेवायला जायला किंवा इतर छोट्या मोठ्या कार्यक्रमांना या बंदेजच्या साड्या खूप छान दिसतात. तर नक्की घ्या. हा रिव्ह्यू आहे साडीचा की साडी कशी निघाली ते.
तर मस्त निघालेली आहे. थोडीशी अजून फिरवून घेऊ, पूर्णच ड्राय होऊन जाईल. आणि चला बाय, thank you. आणि काही कपड्यांचा कलर जातो आणि इथून तुम्ही स्वच्छ करू शकता. अशा प्रकारे दाबून उघडा सेमी ॲटोमॅटिक मशीनचं आणि त्यातला कचरा काढून टाका. तुमच्या कपड्यांना धागे दोरे लागणार नाहीत. Thank you, bye.